हे पाहू शकतो, इथं बोर्ड लावलेला आहे कन्हेरगड. व आता आपण या रोडनी कन्हेरगडाकडे प्रस्थान करणार आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे कन्हेरगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो पाटणा या गावामध्ये, तालुका चाळीसगाव आणि जिल्हा जळगाव या ठिकाणी असणारा हा गिरीदुर्ग पाहण्यासाठी आलेलो आहे. पाठीमागे बाजू पाहू शकतो आपण, शेवटचा हा दरवाजा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूप सुंदर आणि व्यवस्थित असणारा हा आज आपण गड करणार आहे. तर चला पाहू. हेमाडपंथी महादेव मंदिर हे आहे व ह्या मंदिराच्या या ठिकाणावरून आपल्याला कन्हेरगडाला जाण्यासाठी रस्ता आहे. इथं असं बोर्ड लिहिलेलं आहे. चला कन्हेरगडाकडे आपण आता चाललेलो आहे. एक 10 मिनिटांनी आपल्याला एक छत्री समाधी भेटणार आहे व तिथून पुढं आपल्याला आपली वाट चालू ठेवायची.
या इथून आपल्याला गडावर जाण्यासाठी वाट आहे. ॲरोज दिलेला आहे बऱ्यापैकी जागांवर. चला जाऊया.
गौताळा अभयारण्यात येणारा हा भाग आहे. या ठिकाणी वाट आहे, व्यवस्थित अशी वाट आहे. फक्त सावध जायचं आहे आपणाला गडावर. आपल्याला तर वरती जायचं आणि तिकडं त्या बाजूला जायचं आहे. तळा अभयारण्यातला पाहू शकतो असा या ठिकाणी आपणाला थोडा खडा चढ आहे. या खड्या चढाने वरती जायचं आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी, लेणी. या 15 ते 20 मिनिटानंतर आपण या लेणीमध्ये पोचलेलो आहे. जैन लेणी इथे
महावीरांची मूर्ती.
जैन लेणी येत या ठिकाणी आपण आत आलेलो आहे.
लेणीच्या लेणी ते बघ तिकडं इकडं
असं आपल्याला या ठिकाणी लेणी पाहायला भेटत आहेत.
इथून आप रोड आहे.
असं छोटं लेणं आहे इथं,
काठी कापली.
छोटंसं लेणं आहे.
या बाजूला एक आपणाला लेणं पाहायला भेटत आहे. असं ही लेणी पाहून झाल्यानंतर आपण आता मुख्य गडाकडे प्रस्थान करणार आहे. त्याच्या अगोदर या ठिकाणी एक आपणाला याचं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे या लेणीच्या बाजूला. या रस्त्याने आपण जैन लेणी आहेत, त्या जैन लेणीच्या पुढं आल्यानंतर आपणाला सीताचे न्हाणे पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं सीताचे न्हाणं, सीता न्हाणी लेणी ह्याला बोलली जाते, ती पाहायला भेटते. पाहू शकतो लेणं. येताना आपण पाहू व्यवस्थित. प्रथम गडावर जाऊ. या लेण्यापासून गडाकडे जाण्यासाठी मार्ग आहे.
समोर पाहू शकतो आता आपण सीड्यांपर्यंत आलेलो आहे व तिथून आता आपल्याला वर जायचं आहे. तर चला आपण जाऊया.
10-15 मिनिटात पोहोचून जाऊ गडावर आपण शिड्यांच्या मार्गावरून. असू दे, चल. या ठिकाणी थरारक वाट आहे, शिड्यांची वाट.
या ठिकाणी तटबंदीचे अवशेष पाहायला भेटत आहेत आपल्याला कन्हेरगडाच्या. त्यांच्या मार्ग चढून आल्यानंतर आपण गडावर पोचून जातो. आपली गडफेरी चालू होते. गवत खूप वाढलेलं आहे. वरती आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असं पाण्याचं एक टाकं पाहायला भेटत आहे, हे पाहू शकतोय आपण. आता आलोय आपण बऱ्यापैकी वरती, दरवाजापाशी आलेलो आहे, हे पाहू शकतोय. दरवाजा पाहायला भेटत. इकडून आलेला हा दरवाजा भव्य दरवाजा आहे. कन्हेरगडाच्या आपण ह्या महादरवाजापाशी आलेलो आहे, पाहू शकतो असं या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. शेवटचे दरवाजा हा दरवाजा पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला बोलू शकतो. आपण निघालेलो आहे, तर चला जाऊ. आणि एक लेन आहे तेवढं बघायचं राहिले फक्त. या ठिकाणी वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत व याच्या पाठीमागील बाजूस आपल्याला एक लेणं पाहायला भेटत आहे, पाहू शकतो. हा पायऱ्यांचा मार्ग आहे, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, उतरलेलो आहे आम्ही आता खाली.
कन्हेरगड हा माझा 419 नंबर किल्ला आहे, 419.
पूर्ण गड पाहून आपण आता खाली आलेलो आहे. मंदिरापाशी आपण आता पोहोचून जाऊ. 2 तास झाले आपण गडावर जाऊन रिटर्न आलेलो आहे व आता आपण या ठिकाणी महादेवाचे दर्शन घेणार आहे व हे हेमाडपंथी मंदिर पाहून परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. प्रथम मंदिर आपण चारी बाजूंनी व्यवस्थित पाहू. ते पाहून झाल्यानंतर मुख्य मंदिरामध्ये जाऊ. हे पाहू शकतो हेमाडपंथी महादेव मंदिर. या ठिकाणी पाहू शकतो आपण. या ठिकाणी कीर्तिमुख पाहायला भेटत आहे. पूर्ण मंदिरात असं सजवलेलं आहे. या ठिकाणी कीर्तिमुख पाहायला भेटत आहे आपल्याला. दोन्ही बाजूला लक्ष्मी पाहायला भेटत आहे.
इकडे बाबा, त्यांना दर्शन घ्यायचं इकडे.
कन्हेरगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल जय ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.